महाज्योति संस्थेच्या नव्या प्रशासकीय इमारतीचे भूमिपूजन 19 ऑक्टोबरला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होणार भूमिपूजन. महात्मा ज्योतिबा फुले संशोधन व प्रशिक्षण संस्था अर्थात महाज्योती नागपूर यांच्या वतीने 7 मजली प्रशासकीय इमारत व 12 मजली प्रशिक्षण केंद्र इमारतीचे भूमिपूजन समारंभ दिनांक 19 ऑक्टोबर रोजी होणार आहे. हा समारंभ नियोजन भवन, सिव्हिल लाईन्स, सदर, नागपूर येथे आयोजित करण्यात आला आहे. या संदर्भात महाज्योती कार्यालय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर श्रद्धानंद पेठ, नागपूर येथे पत्रकार परिषद घेण्यात आली. यावेळी संस्थेचे व्यवस्थापकीय संचालक मिलिंद नारिंगे यांनी या प्रकल्पाबाबत सविस्तर माहिती दिली.
इमारतीचे भूमिपूजनाचा कार्यक्रम 19 ऑक्टोबर 2025 रोजी माननीय नामदार श्री देवेंद्र फडणवीस, राज्याचे मुख्यमंत्री यांच्या हस्ते केंद्रीय परिवहन मंत्री माननीय नामदार नितीनजी गडकरी साहेब यांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे आणि त्यानिमित्त ही पत्रकार परिषद आज आयोजित करण्यात आलेली होती. या इमारतीमध्ये 7 मजली इमारत आहे. ही दोन खालची जे दोन तळं आहेत ती पार्किंगसाठी वापरण्यात आलेली आहे. तळमजल्यावर सुसज्ज असं 500 आसनाचं सभागृह ठेवण्यात आलेलं आहे. यामध्ये कार्यालयीन इमारती तसेच प्रशिक्षणसाठी इमारती अशा याचा समावेश करण्यात आलेला आहे. ही ग्रीन बिल्डिंग आहे आणि वास्तुविशारद श्री भिवगडे यांनी याचं आर्किटेक्ट केलेलं आहे. सुंदर अशी इमारत आहे आणि ती इमारतीचं भूमिपूजन येत्या रविवारी आयोजित केलेलं आहे.
किती रुपयाचा निधी?
त्यासाठी 54 कोटीचा निधी शासनाने मंजूर केलेला आहे.
मिलिंद नारिंगे यांनी सांगितले की महाज्योती संस्था राज्यातील मागासवर्गीय, अनुसूचित जाती जमाती व इतर मागासवर्गीय विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक आणि प्रशिक्षणाच्या गरजा पूर्ण करण्यासाठी सातत्याने कार्यरत आहे. नव्या इमारतींमुळे संस्थेच्या प्रशिक्षण, संशोधन आणि प्रशासकीय कामकाजात अधिक कार्यक्षमतेचा लाभ मिळणार आहे. भूमिपूजन कार्यक्रमाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांसह विविध मान्यवर, लोकप्रतिनिधी आणि शैक्षणिक क्षेत्रातील व्यक्ती उपस्थित राहणार आहेत. कॅमेरामन सचिनसह प्रतिनिधी सनी भोंगाडे, शंखनाद न्यूज, नागपूर.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।